तर श्लोकचा आज वाढदिवस आहे आणि कालच खरं तर त्याला हा छोटासा पेस्ट्री टाईप मिनी केक आणला होता, पण तो झोपून गेला श्लोक लवकरच. मग मी म्हटलं जाऊ दे, त्याला उठवलं नाही. तर आता आम्ही सकाळी हा केक कापतोय. श्लोक, हॅपी Birthday. काल तुला तू झोपून गेलास. खाली ठेव बाळा, खाली ठेव. हे होईल. कालच तुला रात्री उठवणार होती पण तू झोपलास.
Happy birthday to you.
To you.
Happy birthday to you. Happy birthday dear Shloka. Happy birthday to you. Bless you.
दुपारच्या जेवणासाठी साधी चपाती, भाजी, आमटी असं बेत केला होता. तर तयारी आमची झालेली आहे. बिर्याणी आलेली आहे इथे, व्हेज नॉनव्हेज बिर्याणी आहे. समोसे आणलेले आहेत गरमागरम. इथे इथे रिटर्न गिफ्ट्स ठेवलेले आहेत आणि प्लेट्स वगैरे मांडलेले आहेत आणि मुलांच्या नाश्त्याचं पण इथे तयार ठेवलेलं आहे. आता अजून दादा यायचा बाकी आहे, तो आल्यानंतर आम्ही केक कट करणार.
पूर्ण जाम झालेला सगळ्यांच्या पोरी
तर सगळे आलेले आहेत.
चालू.
चला.
हा पाम बीचला बाहेर पडतो ना आपण, सिग्नलवरच रस्ता बोलला.
हे चारच पांडव झाले, पाचवा नाहीये पांडव.
असं दिसणार नाही का
ए तू तिकडे दिसतोयस का?
इकडे जा ना, एवढं आपण जाऊया.
तू इकडे निहालच्या इकडे ना दिसशील, तसं नाही दिसणार. तू इकडे निहालच्या बाजूला. हा पुढे हो सरक जरा. असं का?
ओके.
ए, तो दिवा जरा हे बघ ना, दादाचं काय करतायत ते बघ ना.
हे तो ना
मध्ये मध्ये हे पण बुक करायचं असे फोटो.
जा ना इथे खाली जा ना, ते बघ ना.
हम्म. त्या इथे बघ जरा,
का
ते तुझ्या ह्याच्यात पण असेल मध्ये मध्ये डुबकवायला.
असं कोणाचं काढलं?
पण मला सगळ्या
मीटिंग आहे ना खाली.
तिकडे असलेला आणू का डब्यात?
जा.
हा चल. मोदक आहेत.
ते पाठी जा त्याच्यात.
नका टाकू एवढा.
दोन नका ना.
Birthday to you.
ए, हळू हळू हळू.
Birthday to you.
A
Happy birthday dear
A.
A डोक्यावरती बघ जरा तू.
Shlok. Happy birthday to you.
ए ए.
God bless you.
ए, त्या श्लोकला
तुम्ही बोला ना, तुम्ही बोलायचं तर बोलतच नाही.
नाहीतर काय.
May God happy birthday dear
ए
पण बोल.
Shlok. Happy birthday to you.
थोडं भरव ना. थोडं भरवा.
अरे भाई, ते तोंड बघ.
हा.
इकडे बघा जरा. आता हा आहे ना.
तो टावेल आहे बघ वरती.
ए
हा.
हा. ए शतावी इकडे एक मिनिट. अरे ते
चांगला अभ्यास कर पहिला. हो.
ए इकडे बघ.
चांगले मार्क काढ, बोर्ड फाडू नये.
ऍक्शन करताना.
जवळ ये जरा, जवळ ये.
जव
हा, आता बरोबर, आता बरोबर. असा जरा.
दादाच्या बड्डेचं रिटर्न गिफ्ट ठेवून दे लगेच. हे रिटर्न गिफ्ट ह्याला दे त्रिशला.
पप्पाला पण एक आणलेला.
दादाच्या बड्डेचं रिटर्न गिफ्ट.
धन्यवाद.
बाई तुला देताय का आता म्हणजे आपल्याला घ्यायला?
हा घेते. हो हो घे ना. बड्डे बॉयला गिफ्ट. ए इकडे बघ, ए निहू.
Thank you.
मावशीने मावशीने काय दिले गिफ्ट? कपडे. मस्त मजा आहे. तिकडे बघ मावशीकडे. आणि हम्म.
बहुत शांति लग रही है और काफी अंधेरा लग रहा है।
इथे मस्त मुलं जेवायला बसली आहेत, पण बघा सगळी मुलं टी व्हीमध्ये मग्न आहेत ना.
कोई है? सही नहीं है, छोड़ो यार। कोई है तो था नहीं, फालतू की चीजें भरते भाई। और फिर से सेम वही वाली गाड़ी, क्यों है इतनी गाड़ी भाई?
सगळे टी व्ही बघतायत, जेवणाकडे आहे की नाही लक्ष?
फिर से इसका मैं व्यू चलाऊंगा आपको। ये वाला अच्छा भी लग रहा है, ये ये अच्छी वाला।
कशी आहे निहू बिर्याणी? चांगली आहे.
ये वाली जो गाड़ी है इसकी बिल्ड भी लगभग के बराबर फिफ्टीन परसेंट, इसकी आप सिर्फ और सिर्फ फिफ्टीन है, तो ये भी मतलब मिला के बेकार ही है।
दक्ष कशी आहे रे तंदुरी बिर्याणी? मस्त आहे ना? श्लोक बड्डे बॉय
बैक साइड में काफी सारी काम की चीजें, बढ़िया एक गिफ्ट बॉक्स है जिसके अंदर थोड़ा।
शतायू.
हे बघ, हे भाऊजींना दे.
किती गिफ्ट आलेले दोन आहे मोठे मोठे.
मस्त आपली चिकन बिर्याणी विथ रायता रेडी आहे.
बाय बाय श्लोकू दादा.
बाय. चला बड्डे झालेला आहे आणि पाहुणे निघालेले आहेत.
चाललेले आहेत.
खाली तर थोडं. ए, शतावी.